नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मथुरबद्दल मी दोन अपडेट घेऊन आलेलो आहे, जे आता येणार मैदान माळशिरस हिंद केसरीचं. लगातार दोन मैदान आहेत, एक एकसष्ट फाटा आणि एक जुना बैलपो बैलपोळा माळशिरसचं मैदान. तर भावांनो, तुम्हाला एकतर पैरा माहितीच झालेला आहे, मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळणार आहे. आणि दुसरा पैरा कोणासोबत आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच मथुर सर्जा ही जोडी नक्की कोणत्या हिंदी केसरी मैदानात पळताना दिसणार आहे, तर हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर पुढील नियोजन काय? तर पुढील नियोजन असं आहे, पाच जुलैला बिंदोडचं एक मोठं मैदान आहे. या बिंदोडच्या मोठ्या मैदानात आपल्याला मथुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तिथे नक्कीच मोठी एक शर्यत बघायला मिळणार आहे आपल्याला, प्रेक्षणीय बिंदोड शर्यत बघायला मिळणार. त्याच्यानंतर आपल्याला मथुर एका अकरा जुलैच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर सोळा जुलैला देखील एक माळशिरस हिंदकेसरीचं मैदान आहे. या दोन्ही मैदानात प दिसेल. तर मथुर सर्जा ही जोडी कोणत्या मैदानात, अकरा की सोळा? तर भावांनो, सोळा जुलैला ह्या सोळा जुलैला ही जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे, मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा. सोळा जुलैला मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळताना दिसणार आहे. मग अकरा जुलैला कोणासोबत? तर अकरा जुलैला आपल्याला मला मिळालेल्या माहितीनुसार सिरसवडीची रायफल हा पायरा असू शकतो. मथुर आणि सिरसवडीची रायफल आपल्याला अकरा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात ही जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.